नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण इथे अतिशय चविष्ट आणि पारंपरिक पद्धतीने हरभऱ्याच्या ओल्या कोवळ्या पानांची भाजी बनवणार आहोत. ही भाजी थंडीमध्ये भरपूर प्रमाणात मिळते आणि आरोग्यासाठी तर खूप फायदेशीर असते. या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, लोह, कॅल्शियम आणि पोटॅशियम असतं, जे की आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे या सीझनमध्ये ही भाजी नक्की करून खावी. बनवायला म्हणाल तर एकदम सोपी आहे, घरातल्या साहित्यात आणि एकदम पटकन होते. चला तर वेळ न घालवता ही पौष्टिक भाजी बनवायला सुरुवात करूया. त्याकरता इथे मी पाव किलो हरभऱ्याची कोवळी पाने घेऊन ती स्वच्छ धुवून नितळून घेतलेली आहे. या भाजीला थोडा आंबटपणा असतो. भाजीला थोडा आंबटपणा हवा असेल तर ही भाजी फक्त एकदाच धुवून घ्या आणि जर आंबटपणा कमी हवा असेल तर दोन ते तीन वेळा ही भाजी तुम्ही धुवून घेऊ शकता, पण ही भाजी आंबटच थोडी छान लागते. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. त्याकरता गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात कॉपर आणि झिंक असतं, त्यामुळे त्वचेची चमक वाढते, तसंच केस काळे आणि घनदाट होतात. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालू. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचे जिरे घालायचे आहेत. जिरेही आपल्याला चांगले फुलू द्यायचे आहेत. नंतर यामध्ये अर्धा चमचा हिंग पावडर आणि ठेचलेलं लसूण आणि मिरची घालून यातील कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे मी सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि चार हिरव्या मिरच्या थोडं जाडसर असं ठेचून घेतलेलं आहे, ते मी इथे घातलेलं आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तसंच तुम्ही इथे मिरची ठेचून न घेता बारीक चिरून घातला तरीही चालेल. लसूण आणि मिरची चांगली परतून झाली की आता यामध्ये आपल्याला हरभऱ्याची कोवळी पाने म्हणजे भाजी घालून घ्यायची आहे. ही भाजी मी स्वच्छ धुवून चांगली नितळून घेतलेली आहे. आता इथे मी ही भाजी चिरून घेतलेली नाही, पण तुम्हाला हवं असेल तर ही भाजी तुम्ही चिरूनही इथे घालू शकता. आता ही भाजी आपल्याला तेलामध्ये अशी थोडी खालीवरती करून घ्यायची आहे. आता जरी ही भाजी खूप वाटत असली तर जशी जशी ही भाजी शिजली जाईल तशी तशी तिची क्वांटिटी कमी होते. ही भाजी शिजवण्याकरता वरून पाणी वगैरे अजिबात घालण्याची गरज नाही. भाजीमध्ये स्वतःचं पाणी असतं, त्यामध्ये ही भाजी चांगली शिजली जाते. भाजी अशी तेलामध्ये थोडी खालीवरती करून झाली की यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून मंद गॅसवरती ही भाजी आपल्याला पाच मिनटं चांगली शिजवून घ्यायची आहे.
पाच मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि ही भाजी आपल्याला चांगली हलवून घ्यायची आहे. बघा, यामध्ये आपण एकही थेंब पाणी घातलेलं नाही, तरीही ह्या भाजीला भरपूर असं पाणी सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता ही भाजी आपल्याला चांगली अशी हलवून घ्यायची आहे. या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, कॅल्शियम असतं, त्यामुळे हाडे, मसल्स मजबूत होतात. यामध्ये पोटॅशियमचं प्रमाणही अधिक असतं, ज्यामुळे ब्लड प्रेशर नियंत्रणात राहतं. भाजी चांगली हलवून झाली की यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट आपल्याला घालून घ्यायचं आहे. इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे भाजून त्याचं असं जाडसर कूट करून घेतलेलं आहे, ते घालून घेते. आता हे कूट आपल्याला या भाजीमध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात लोह असतं, जे की रक्तवाढीसाठी खूप उपयुक्त असतं. अशी ही बहुगुणी भाजी या थंडीच्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणात मिळते, त्यामुळे या थंडीच्या दिवसात या पद्धतीने एकदा तरी ही हरभऱ्याची भाजी नक्की करून पहा. तसंच सुकलेल्या हरभऱ्याच्या पानांची गरगट्ट भाजीची रेसीपी मी आधीच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तीही भाजी नक्की करून पहा. आता यावरती आपल्याला परत एकदा झाकण ठेवायचं आहे आणि ही भाजी मंद गॅसवरती फक्त दोन ते तीन मिनटं वाफवून घ्यायची आहे. दोन मिनटानंतर यावरील झाकण काढायचं आहे आणि ही भाजी आपल्याला परत एकदा हलवून घ्यायची आहे. तयार झाली आपली हरभऱ्याच्या ओल्या कोवळ्या पानांची भाजी. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते. अशी ही बहुगुणी हरभऱ्याची भाजी तुम्हीही नक्की ट्राय करा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.